हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. जनरली आपण खूप वेळा ऐकलेलं आहे की heartattack एखाद्या पेशंटला आणि तो कोलॅप्स झाला तर हा heartattack का येतो, त्याच्यावरची काय काय कारणं आहेत आणि आपण त्याला कसं रोखू शकतो, प्रिव्हेन्शन आपण कसं करू शकतो, तर या गोष्टीवरती आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. तर जनरली दोन टाईपमध्ये या हृदयाच्या सडन बंद होणं या प्रक्रियेला एक heartattack आहे आणि एक दुसरा आहे कार्डियाक अरेस्ट. कार्डियाक अरेस्ट हा पूर्णपणे वेगळा प्रकार असतो, ज्यामध्ये सडन न्यूरोलॉजिकली heart हे बंद पडतं, जे क्षणामध्ये अचानक हृदय बंद पडून पेशंटचा मृत्यू होतो. heartattack मध्ये कुठलेही ब्लॉकेजेसमुळं हृदयाचा जो रक्तपुरवठा आहे तो काही काळापुरता बंद झाल्यामुळं हृदय बंद पडतं आणि त्यामुळं जर वेळेत उपचार नाही घेतला गेला, जी क्लॉट आहे तो डिझॉल्व नाही झाला तर पेशंटचा मृत्यू होऊ शकतो. तर हे दोन प्रकार जनरली heartattack मध्ये कन्सिडर केले जातात. तर heartattack जनरली आपल्याकडं जे बघितलं जातं ते generally myocardial infarction. Myocardial infarction म्हणजे की जे मगाशी सांगितल्याप्रमाणे की कुठंतरी हृदयाच्या रक्तपुरवठामध्ये अडथळा येतो आणि त्यामुळं काही काळापुरता हृदयाचा जो रक्तपुरवठा आहे तो थांबल्या गेल्यामुळं हृदय बंद पडणे. आणि कार्डियाक अरेस्ट हा जो प्रकार आहे याच्यामध्ये न्यूरोलॉजिकली सडन heart हे आहे ते बंद पडतं, त्यामुळं तिथं जास्त काही पेशंटला ऑप्शन नसतो रिकवर करण्यासाठी. तो जनरली heartattack किंवा करोनरी आर्टरी डिसीज हा एक नॉन कम्युनिकेबल डिसिजेसमधला एक खूप महत्त्वाचा पार्ट आहे. नॉन कम्युनिकेबल म्हणजे की जे आजार कम्युनिकेबल डिसिजेस म्हणजे जसे कुठले इन्फेक्शियस डिसिजेस आले, जसे कोविड आला, व्हायरल डिसिजेस आहे, की इथे आपण उपचार घेऊन तो आपण रिकवर करू शकतो. नॉन कम्युनिकेबल डिसीज म्हणजे कुठलाही बॅक्टेरिया किंवा व्हायरसचा याच्यामध्ये संबंध असतो. जनरली लाईफस्टाईल डिसऑर्डर्स आहेत किंवा ॲक्सिडेंट्स वगैरे आहेत ते या प्रवर्गामध्ये क्लासिफाय केले जातात. त्यामध्ये जनरली करोनरी आर्टरी डिसीज म्हणजे ज्यामुळं मायोकार्डियल इन्फेक्शन होतं, म्हणजे heartattack येतो. तर coronary artery disease, coronary artery म्हणजे हृदयाच्या रक्तवाहिनीचं नाव आहे करोनरी आर्टरी, जी की हृदयाला सप्लाय करते, रक्तप्रवाह तिथं सप्लाय करते. तर याच्यामध्ये या आर्टरीचा आजार होणं याला कुठकुठले गोष्टी कारणीभूत असतात, म्हणजे ज्या की गोष्टी आपल्या heartattack होण्यामध्ये कारणीभूत असू शकतात. सगळ्यात महत्त्वाचं आहे लाईफस्टाईल. लाईफस्टाईल आणि दुसरी गोष्ट आहे लॅक ऑफ एक्सरसाइज. लाईफस्टाईल म्हणजे आपली जीवनशैली आणि दुसरी गोष्ट आहार, आपला आहार. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मॉडर्न आता आपण ज्या काळामध्ये चाललेलो आहे 21व्या शतकामध्ये, जसजसं आपण पुढं पुढं चालत आहेत त्याप्रमाणे आपली जी फिजिकल ॲक्टिव्हिटी आहे, फिजिकल ॲक्टिव्हिटी ही कुठल्या तरी यंत्राने किंवा कुठल्या तरी गोष्टींनी आपली फिजिकल ॲक्टिव्हिटी कमी होऊन गेली. त्यातले त्यात मनोरंजनाचे वेगवेगळे साधने आल्यामुळं माणूस जो आहे तो एकाच ठिकाणी कंटिन्यू बसलेला असतो. त्यामुळं एक्सरसाइज न होणं, शरीराचा हालचाल न झाल्यामुळं ज्या तुम्ही कॅलरी घेताय, दुसरी गोष्ट त्याच्या खूप संलग्न येते ती म्हणजे आपला आहार. आपले फिजिकल ॲक्टिव्हिटी आणि आहार हा कुठंतरी आपला प्रोपोर्शनमध्ये असला पाहिजे. पण परंतु याचा विपरीत गोष्ट आजकाल घडत आहे की आहार आपण खूप जास्त प्रमाणात करत आहे, त्यामध्ये हाय कॅलरीज डाएट खूप जास्त प्रमाणात आपण घेतो, त्या प्रमाणामध्ये आपली हालचाल होत नाही. उरलेले कॅलरीज ज्या आहेत त्या प्रॉपरली बर्न होत नाही किंवा ज्या वापरल्या जात नाही, त्याचं रूपांतर हे फॅटमध्ये होतं किंवा आपण जे तेल वगैरे आपण जे खातो किंवा ज्या गोष्टी आपण वेगवेगळ्या स्वरूपामध्ये घेत असतो ज्यामध्ये ट्रान्स फॅटी ॲसिड आहे किंवा बॅड कोलेस्ट्रॉल आहे, ज्याचं रूपांतर नंतर बॅड कोलेस्ट्रॉलमध्ये होतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी जे बॅड कोलेस्ट्रॉल आहे, फिजिकल ॲक्टिव्हिटी प्रॉपर नाही आहे आणि त्यामुळं लठ्ठपणा हा वाढलेला आहे. त्यात खूप जास्त लोक स्मोकिंग करतात. स्मोकिंग आणि हे जे कॉम्बिनेशन आहे, हे कॉम्बिनेशन तुमच्या आर्टरीज म्हणजे जे कोरोनरी आर्टरी आहे त्यामध्ये लिपिडचे पॅचेस बनायला सुरुवात होते. म्हणजे लिपिड जे आहे, लिपिडचं जे कवरिंग आहे, फॅटचं जे कवरिंग आहे ते त्या आर्टरीजमध्ये, रक्तवाहिन्यांमध्ये तो थर साचायला जमा होतो, थर साचायला सुरुवात होते आणि एक काळ असा येतो की तो थर साचून साचून पूर्णपणे ती आर्टरी जी आहे ती पूर्णपणे ब्लॉक होऊन जाते. दुसरी गोष्ट अशी होती की त्या आर्टरीजमध्ये किंवा त्या रक्तवाहिन्यांमध्ये ज्यावेळेस ब्लॉकेजेस तयार होतात, ते प्लाक्स तयार होतात, त्यामुळं रक्तवाहिन्या ज्या आहेत ह्या टणक बनतात आणि त्या टणक बनल्यामुळं त्यांच्यामधली जी इलॅस्टिसिटी आहे ती कमी झाल्यामुळं हृदयाचा जो प्रेशर आहे तो वाढला जातो. आणि त्यातली त्यात पुन्हा ह्या सगळ्या गोष्टी जे रिस्क फॅक्टर आहे, जसे ओबेसिटी झाली म्हणजे लठ्ठपणा झाला किंवा त्याच्यामध्ये पेशंट जर स्मोकिंग करत असेल, हाय कॅलरी डाएट असेल, खूप जास्त प्रमाणामध्ये आपण जे जेवण करतो आहे त्यामध्ये तेल खूप जास्त वापरलेले गेले असेल, स्पायसी ऑइली फूड आहे, जंक फूड आहे आणि ह्या गोष्टींमुळं ह्या प्रमाण जे आहे कोलेस्ट्रॉलचं, बॅड कोलेस्ट्रॉलचं हे वाढलं जातं आणि प्लाक्स आपल्या शरीरामध्ये तयार होतात. तर हे जे आजार आहे आणि सडन एखाद दिवशी तो पूर्णपणे जो ब्लॉक आहे तो बस्ट होऊन जातो किंवा पूर्णपणे तिथला रक्तप्रवाह थांबला जातो, हृदयाला रक्तपुरवठा होत नाही आणि होणाऱ्या परिणामास आपण heartattack असं म्हणतो. जनरली हायपरटेन्शनमुळं दुसरी कॉम्प्लिकेशन आपल्याला ब्रेन स्ट्रोक पण होऊ शकतो. वेगवेगळे अजूनही ओबेसिटीमुळं दुसरेही पण अजून आजार पेशंटमध्ये तयार होऊ शकतात. म्हणजे ही एक मॉर्बिडिटी आपण शरीरामध्ये तयार करतो. जसं लठ्ठपणामुळे नंतर पुन्हा कॅन्सरचे वगैरे परिणाम आपल्याला पेशंटमध्ये बघायला मिळतात. तर त्यामुळं आता याला उपचार काय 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 करायचं आपण? तर जनरली heartattack चं जे प्रमाण आहे, पूर्वी आपण बघितलं एखाद्या 20 वर्षामागे आपण गेलो तर जनरली 40-45 नंतरच्या लोकांना heartattack चं प्रमाण आपल्याला दिसायचं, परंतु आता 25पासूनच आपल्याला heartattack चं प्रमाण हे जनरली पेशंटमध्ये बघायला भेटतं. तर याचं कारण आहे तर तेच पुन्हा लॅक ऑफ एक्सरसाइज असेल किंवा हाय जंक डाएट किंवा हाय कोलेस्ट्रॉलिक डाएट हे आपण त्याला म्हणू शकतो. दुसरी गोष्ट आहे तर आपण याला थांबवू कसं शकतो? तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे जी कारणं आहे, रिस्क फॅक्टर आहे. तर रिस्क फॅक्टरचं जर आपण प्रॉपरली माहिती करून घेतली किंवा आपल्या आहारामध्ये आपण ते जे जास्त कोलेस्ट्रॉल वाढवणारी जी डाएट आहे, हाय कॅलरी डाएट आहे, ज्या गोष्टीमध्ये ट्रान्स फॅटी ॲसिड्स वगैरे आहेत, या गोष्टीचा आपण अवॉइड केला पाहिजे. दुसरी गोष्ट, एक्सरसाइज करणं खूप महत्त्वाचं आहे आणि लठ्ठपणा, आपला BMI जो आहे हा आपण मेंटेन ठेवला पाहिजे. जनरली 30 नंतर आपण कोलेस्ट्रॉल प्रोफाईल, आपली जी लिपिड प्रोफाईल आहे ती आपण करून घेतली पाहिजे, ज्यामध्ये आपलं बॅड कोलेस्ट्रॉल किती आहे ते बघणं आपल्याला गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, जे लोक कंटिन्यू एकाच ठिकाणी बसून आहेत, IT सेक्टरमध्ये जे लोक काम करतात किंवा एखाद्या ऑफिसेसमध्ये कंटिन्यू बसलेले असतात, त्यांनी प्रॉपरली उठून 45 मिनटं झाल्यानंतर बाहेर चक्कर मारून येणं किंवा त्यांच्या डेलीच्या ॲक्टिव्हिटीमध्ये ॲटलिस्ट 45 मिनिट्स वॉकिंग, 45 मिनटं चालणं हे खूप महत्त्वाचं आहे. सूर्यनमस्कार करणं, त्याचप्रमाणे ॲक्टिव्ह एक्सरसाइजेस जे आहे, जसं प्राणायाम वगैरे असतील किंवा योगासनं वगैरे असतील, हे करणं आणि आपला BMI आहे तो प्रॉपरली मेंटेन ठेवणं, वजन आपलं प्रॉपरली मेंटेन ठेवणं, तर ह्या सगळ्या गोष्टी कोरोनरी आर्टरी डिसिजेससाठी खूप महत्त्वाच्या आहे. याला प्रिव्हेन्शन म्हणजे आपण एक्सरसाइज आणि डाएटवरती आपण व्यवस्थित ध्यान देणं. तर डेफिनेटली हा जो आजार आहे कोरोनरी आर्टरी डिसीज येणाऱ्या पुढच्या काळामध्ये खूप जास्त मॉर्टॅलिटी रेट घेऊन येणार आहे, ज्याच्यामध्ये सर्वाधिक जास्त मृत्यूदर जर भारतामध्ये आपण जर बघितलं गेला नॉन कम्युनिकेबल डिसिजेसमध्ये, तर हा कार्डिओव्हॅस्क्युलर म्हणजे हृदयाशी निगडीत जे आजार आहेत, ज्यामुळं मृत्यूदर हा वारंवार वाढत चाललेला आहे. त्यामुळं आपण डेफिनेटली याला प्रिव्हेंट करू शकतो. हा पूर्णपणे आपण ह्याला रोखू शकतो, जो की आपण आपला जो सांगितलेल्या ज्या मी ज्या गोष्टी सांगितल्या मगाशी त्या पद्धतीने आपण पूर्ण प्रॉपर फॉलो केल्या तर डेफिनेटली आपण याच्यातून बाहेर मुक्त होऊ शकतो. So I hope this video is helpful for you. So thank you so much.